नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते रुजिदा आणि मंजिरी दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा आता इन्स्पेक्टर जय म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी नक्की या टेम्पो चोरांना शोधून काढेल, पण त्यासाठी तुम्हाला तक्रार नोंदवावी लागेल. मग कसं FIR असल्यानंतर लगेच चोराला पकडता येईल, तेव्हा नोंदवा बरं, जा तिकडे. आता मंजिरी लगेच समोर टेबलावरती सावंत साहेब बसलेले असतात, त्यांच्याजवळ आपल्या वडिलांचा कसा चादरीचा टेम्पो चोरीला गेला याची तक्रार नोंदवत असते. त्याच वेळेस आता जयला बघून लगेच रुजिदाच्या डोक्यात येतं, मंजिरीसाठी हा जय एकदम उत्तम आहे ना. तेव्हा लगेच रुजिदा आता जयला विचारू लागते, तुमचं लग्न झालं आहे का? तेव्हा जय बोलतो, काय लग्न? नाही. त्याच वेळेस आता मंजिरीच्या लगेच लक्षात येतं रुजिदा का विचारते. तेव्हा लगेच मंजिरी पटकन सही करून धावत येते आणि म्हणते, रुजिदी चल पटकन घरी जायचं आहे, कशाला अगं पंचायती करत बसले तू, चल बरं. असे म्हणून त्या दोघेही घरी निघालेले असतात. तेव्हा जय बोलतो, सावंत तुम्हाला काय वाटतंय? तेव्हा आता सावंत सरांनाही वाटतं की लग्नाबद्दलच विचारताय. तेव्हा सावंत सर बोलतात, तसं योग्य आहे, जोडी छान दिसेल. आता मात्र जय म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही? अहो मी त्या चोरांबद्दल बोलतोय, चोर सापडतील का लवकर हे विचारतोय. तेव्हा लगेच सावंत साहेब बोलतात, या पंढरपुरामध्ये क्राईमचा बादशाह फक्त एकच, तो म्हणजे राया. तेव्हा लगेच जय म्हणतो, अच्छा म्हणजे तर राया आहे काय? तर इकडे शशिकला खूपच खुश झालेली असते. तेव्हा ईशा म्हणू लागते, काय एवढी आनंदाने वेडी झाली? तेव्हा शशिकला बोलते, अगं ती उमा घराच्या पेपरवरती सह्या करायला तयार झाली आणि त्यासाठी मी त्यांचं बिल भरणार आहे बरं का, त्यामुळे मला लगेच हॉस्पिटलला जावं लागेल. तेव्हा ईशा बोलते, हो का, मग असं कर ना गं मम्मा, मी पण येते तुझ्याबरोबर, ती चल ना. तेव्हा लगेच शशिकला बोलते, ठीक आहे ठीक आहे, खूप मोठं काम करायला चाललो आहे ना आपण, असे म्हणून ते हॉस्पिटलला निघालेले असतात. तर इकडे रायाही आता सह्या करण्यासाठी हॉस्पिटलला पोचलेलं असतं. आता बेनामी या नावाने रायाने त्या संपूर्ण पेपर्सवरती सह्या केलेल्या असतात. त्याचवेळी शशिकला तिथे येते आणि म्हणते, ते नाही का ते सिरियस पेशंट होतं, त्यांचं बिल किती झालं आहे सांगा बरं. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, अहो कोणतं पेशंट? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ते गिरीश सरदेशमुख माहिती नाही की तुम्हाला, त्यांची सुट्टी होणार आहे ना आज, किती झालं आहे बिल? तेव्हा लगेच ते मॅडम म्हणू लागतात, अहो त्यांचं बिल पे झालं आहे आणि त्यांना सुट्टी आता मिळणारच आहे, उलट त्यांना उरलेले पैसे द्यायचेत आम्हाला. तेव्हा आता शशिकला म्हणते, हो का, बघा बघा मी किती कामाची आहे ना, कारण मला माहिती होतं त्यांची सुट्टी होणार आहे म्हणून मी आधीच बिल भरलं. आता मात्र ते मॅडम रायाकडेच बघू लागतात. तेव्हा राया म्हणतो, द्या द्या उरलेले पैसे द्या त्यांचे. तेव्हा लगेच ते मॅडम आता शशिकलाकडे ते पॉकेट देतात. आता मात्र शशिकला ते घेऊन आतमध्ये जाते. तेव्हा लगेच राया तिथून निघणार तेच त्याचे मित्र आता मदन टेलरला तिथे घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच राया बोलतो, अरे चमन टेलर आलास तुम्ही? तेव्हा तो टेलर बोलतो, अहो मदन, नाव मदन आहे माझं. तेव्हा राया म्हणतो, काय बी असू दे, चल माप घे बरं पटकन आणि असा भारी ड्रेस आला पाहिजे ना. तेव्हा लगेच तो टेलर विचारू लागतो, पण कापड कुठं आहे? त्याच वेळेस आता लगेच रायाचा मित्र, हे बघा हे कापड. तेव्हा टेलर म्हणू लागतो, चादर, चादरीचा कोणी ड्रेस शिवतं का? तेव्हा लगेच रायाचा मित्र म्हणू लागतो, कापड आहे ना ते, मग कसलंही असू दे, याचा ड्रेस शिवायचा आहे आणि तो पण एकदम परफेक्ट आला पाहिजे ना भाईला. तेव्हा लगेच राया आता त्या टेलरला ओढत ओढत इकडे खुर्च्यांजवळ घेऊन येतो आणि म्हणतो, घ्या चला माझं माप घ्या बरं पटकन. असे म्हणून आता त्याला माप घ्यायला सांगू लागतो. पण मात्र त्या टेलरचे हात खूप थरथर कापत असतात, तो रायाला खूपच घाबरत असतो. तेव्हा लगेच आता तो म्हणत असतो, 39 झालंय, 40 झालंय. राया म्हणतो, आ नेमकं एखादं सांगा ना. त्याच वेळेस मंजिरी आणि रुजिदा येतात. आता हे इथे काय करतोय हा राया आणि इथे का माप घेतोय, चल बरं बघूया. त्याच वेळेस मंजिरी येते आणि तेव्हा 42 येते आणि एवढे हात का थरथर कापताय तुम्ही आणि तुम्हाला कसली भीती वाटते का? अहो अशाने तर ड्रेसचं माप चुकेल ना. तेव्हा राया म्हणतो, बघा बघा अशाने माप चुकेल ना, ड्रेस चांगला येणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, काका तुम्ही बसा इथे, तुम्ही फक्त पेनाने लिहून घ्या, मी माप घेऊन देते तुमचं. तर आता राया म्हणतो, काय तू? तेव्हा मंजिरी म्हणते, हो पाठीमागे वळ तिकडे. आता मंजिरी रायाच्या शर्टचं माप घेऊ लागते. आता मात्र रायाचं मंजिरीकडे डोळे वाकडे तिकडे करून बघत असतो. आता मात्र मंजिरी त्याला वळ इकडे वळ तिकडे असे करू करू त्याचं माप घेत असते. आता मात्र राया त्या टेलरकडेही रागाने बघत असतो. तर आता दोघांचीही डोक्याची धडक झाल्यामुळे दोघेही आता एकटक एकमेकांकडे बघू लागतात. आता मात्र लगेच मंजिरीने पूर्ण शर्टचं माप घेतलेलं असतं. तेव्हा लगेच ती त्या काकांना बोलते, धरा आता झालंय ना. तेव्हा लगेच आता ते काका बोलतात, अहो पॅन्ट पण शिवायची. तेव्हा मंजिरी म्हणते, काय पॅन्ट पण? तेव्हा राया म्हणतो, हो पॅन्ट पण शिवायची ना. मग मंजिरी म्हणते, ठीक आहे घेते मी माप. आता मंजिरी रायाच्या कमरेचं माप घेते आणि पॅन्टचंही उंचीचं माप घेते. तेव्हा राया लगेच म्हणतो, झालं झालं आता आता ओके झाला. तर आता मंजिरी तिथून रुजिदाला घेऊन इकडे नानांकडे निघालेली असते. तेव्हा लगेच राया आता ते टेलरला बोलतो, अरे तुला बोलवलं होतं मी माप घ्यायला, आता काही कपडे पण त्या पोरीकडे शिवायला देणार आहे का? कोणी सांगितलं होतं तिला मापाला घ्यायला लावायला, तुला कळत नाही का? तेव्हा आता लगेच तो टेलर बोलतो, सॉरी या सॉरी भाऊराया, चुकलं माझं. तेव्हा लगेच राया म्हणतो, ए आता काय रक्षाबंधन करून भाऊ बनवतोस की माय, राया नाव आहे माझं, भाऊ राया नाही. तेव्हा लगेच तो टेलर बोलतो, ठीक आहे मी जातो आता, असे म्हणून तो निघून जातो. तर आता इकडे रुजिदा म्हणत असते, तू तर टेलरिंगचं पण काम व्यवस्थित करते, मला माहिती नव्हतं.
किती छान माप घेत होती ना त्या रायाचं. त्या मंजिरी बोलते, खरंच माझं चुकलंच, उगाच गेले मी माप घ्यायला, पण मला वाटलं होतं ते काकांचे हात थरथर कापतायत म्हणून मी त्यांची मदत केली, पण तो राया वही इकडं वही तिकडं किती त्याला हे करावं लागलं, उगाच गेले बाई मी, जाऊ दे. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, पण तू ना एक दुकान टाकू शकते हा टेलरिंगचं, मंजिरी जेंट्स टेलर, कसं वाटतंय? आता मंजिरी हसू लागते. तेव्हा मंजिरी आता रुजिदाला बोलते, रुजिदा मला माहिती आहे मुद्दाम हसवते तुम्हाला, कारण या सगळ्या टेन्शनमधून कसं बाहेर पडावं ना कळतच नाही. बघ ना आता तो चादरींचा टेम्पो अजूनही सापडला नाही. तेव्हा रुजिदा बोलते, अगं काळजी करू नको, तो नक्की सापडेल. तर इकडे शशिकला आता जीजी आणि नानाकडे आलेली असते. तेव्हा आता लगेच शशिकला बोलते, चला मी आता बिल भरलेलं आहे, त्यामुळे पटकन सही करा बरं. तेव्हा आता लगेच जीजी नानांना म्हणू लागते, आपल्याकडे दुसरा मार्गच नाही आहे, त्यामुळे हे घर शेवटचा पर्याय, तुम्हाला सही करावीच लागेल, धरा पेपर. असे म्हणून आता जीजी लगेच नानांच्या हातात पेपर देते. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणत असते, ही उमा लईच डोक्यावर चढत होती ना, आता बघ नाही हिला रस्त्यावर आणलं तर नाव माझं शशिकला नाही. आता लगेच शशिकला म्हणते, अहो भाऊजी करा पटकन सही, कसला विचार करताय, हा घ्या पेन. असे म्हणून आता शशिकला लगेच नानांना पेन देऊ लागते. आता मात्र नानांचे हात थरथर कापत असतात. तेव्हा नाना आता जीजीला म्हणू लागतात, जर मंजिरीला हे सगळं कळलं तर तिला खूप वाईट वाटेल, आपण तिला विचारलंही नाही आणि एवढा मोठा घराचा निर्णय घेतो. तेव्हा लगेच जीजी बोलते, अहो आपण मंजिरीला याबद्दल काहीही सांगणार नाही, त्यामुळे आपल्याकडे दुसरा काही पर्याय पण नाही आहे ना, म्हणून करा सही. तसंही आपण हे घर गहाण ठेवतोय ना शशिकला, आम्ही हे घर गहाण ठेवतोय, विकलेलं नाही आहे तुला. तेव्हा शशिकला बोलते, अहो मला माहिती आहे, मी फक्त सौदा केला आहे, तुम्ही जेव्हा माझे पैसे द्याल ना तेव्हा मी तुमचे कागदपत्र देऊन टाकेल. असे म्हणून आता नाना सही करू लागतात. तर इकडे जीजी खूप टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेस आता मंजिरी आणि रुजिदा दोघेही नानांच्या रूमजवळ आलेले असतात. तेव्हा आता सही करून झाल्यानंतर लगेच नाना जीजीच्या हातात पेपर देतात. तेव्हा जीजी बोलते, धर शशिकला. तेव्हा शशिकला बोलते, द्या जाऊ बाई, पटकन द्या. तर आता लगेच जीजी शशिकलाच्या हातात पेपर देते. त्याच वेळेस शशिकला मुद्दाम ते पेपर खाली पाडते आणि म्हणते, अरे बापरे पडले हे पेपर, आता काय करायचं, मी तर खाली वाकू पण शकत नाही, माझं कंबर खूप दुखतं ना, द्या बरं जाऊ बाई तेवढे पेपर. आता मात्र शशिकलाच्या पायाजवळ पडलेले पेपर आता जीजी उचलते आणि म्हणते, धर शशिकला, आता चांगले पक्के धर. त्याच वेळेस मंजिरी आणि रुजिदा तिथे येतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय आहे जीजी ते आणि कसले पेपर देते तू काकूला? तेव्हा आता लगेच जीजी बोलते, काय नाही गं. आता मात्र नानाही घाबरलेले असतात. तेव्हा मंजिरी बोलते, काय झालंय, कसले पेपर आहे, कोणी सांगेल का मला? तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागते, नाही सांगणार कोणी तुला, तुमचं जे काही होतं ना ते सगळं आता माझं झालं आहे. तेव्हा आता मंजिरी नानांना विचारू लागते, नाना काय हे, काय होतं हे?
जीजी, नाना बोला ना काहीतरी, माझ्यापासून काय लपवताय तुम्ही, काय झालंय? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं जीजीला काय विचारते, सही तर तुझ्या नानांनी केली, नानांना विचार. त्याच वेळेस आता शशिकला म्हणते, आता तुझ्या नाना आणि जीजीचं सगळं काही माझं झालंय बरं का गं. तेव्हा लगेच मंजिरीच्या लक्षात येतं, म्हणजे हे घराचे तर पेपर नाही आहे ना. तर आता मंजिरी लगेच म्हणते, काकू मला बघू दे, हे घरचे पेपर तर नाही आहे ना, दाखवा बघू दे काकू मला. तेव्हा शशिकला म्हणते, चल हट, आता ते माझे झालेत हा, त्यामुळे आता मी नाही देणार. तेव्हा त्या लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, हे घराचे पेपर आहे का जीजी, सांग ना गं, का असं केलं, मी काहीतरी पर्याय काढला असताना. तेव्हा जीजी बोलते, अगं दुसरा पर्यायच नव्हता, एवढं दवाखान्याचं बिल भरायचं होतं, कुठून भरलं असतं सांग ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजिरी, अजून तुझ्या डोक्याला ताप नाही द्यायचा आहे आम्हाला, म्हणून आम्ही हे घर गहाण ठेवलं आहे गं फक्त. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो, आणि जेव्हा माझे पैसे देतील हे तेव्हा मी त्यांचं घराचे पेपर देऊन टाकेल, नको काळजी करू मंजिरी. तेव्हा लगेच रुचिता बोलते, अगं मम्मी असं कसं वागू शकतेस गं तू आपल्या माणसांबरोबर, तू फक्त बिलाच्या बदल्यात घर गहाण ठेवलं यांच्याकडून. आता मात्र लगेच शशिकला रुजिताला बोलते, तू गप्प बैस, तू कामध्ये पडते. तेव्हा लगेच रुजिता काही बोलणार ते जीजी म्हणते, जाऊ दे गं रुजू, तिचं पण बरोबर आहे, एवढं बिल भरलं आहे ना तिने. तेव्हा आता मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता चादरीचा शर्ट पॅन्ट शिवून घालून आता तो मंजिरीला दाखवण्यासाठी मंजिरीच्या दुकानात आलेला असतो. तर आता इथे रुजिदा ही दुकानाच्या बाहेरच असते. आता मात्र रुजिदाने रायाला बघितलेलं असतं. तेव्हा लगेच आता रुजिदा मंजिरीकडे येते आणि ते तुला हे काय दिसतंय? तेव्हा मंजिरी म्हणते, याला चादर म्हणतात, काय दिसतंय म्हणजे? तेव्हा लगेच रुजिदा आता तिचा हात धरून तिला बाहेर घेऊन येते आणि ते बघायचंय चादरीचा अजून लोक काय काय करू शकतात. आता मात्र लगेच समोरून राया आलेला असतो. आता मात्र चादरीच्या ड्रेसमध्ये रायाला बघताच मंजिरी तर जोरजोरात हसू लागते. आता मंजिरीबरोबर आसपासचे सगळे लोक रायाला बघण्यासाठी जमा झालेले असतात आणि ते जोरजोरात हसू लागतात. आता मात्र राया सगळ्यांकडे बघत असतो. आता राया शांत उभा असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, ओ सगळे गप्प बसा, शांत बसा बरं सगळ्यांनी, हसायला काय झालंय, किती छान दिसतोय ना तुला ड्रेस, खूप मस्त असे आता ती रायाला म्हणू लागते. आता मात्र मंजिरी असे म्हणताच रायाला तर खूपच आनंद होतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.